स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इम्रान डफेदार सोशल वेलफेअर फाउंडेशनतर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप तसेच विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक वह्या पेट पेन्सिल ड्रॉईंग साहित्य इत आदी मिळून त्यांचा शैक्षणिक प्रवास अधिक सुलभ होणार आहे या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते इम्रान डफेदार व फाउंडेशनच्या मार्गदर्शिका श्रीमती यासबी डफेदार उपस्थित होते त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगत भविष्यात अशा सामाजिक उपक्रमांची गरज अधोरेखित केली कार्यक्रमात डॉक्टर अडील जाधव बी बी पाटील सर विराजदार मामा अनिल शिंदे खटावकर सर मस्जिद संदी उणब देसाई विनोद राडे हिदायत बुल्ला पंडित बाबा शाळवाज पटेल पाढरपट्टे बाबा उमेद पठाण मोहसीट द्राक्षे जाहिरुद्दीन जबाबदार रजाक बुल्ला शकील बडेर वसेट जकाते अशोक पुजारी बाबा सचिन वासाळे जाफर मुजावर यांच्यासह अनेक वाटेवरांचा सन्मान चिडा देऊन गौरव करण्यात आला या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रदीप कदम पिंटू जाधव इब्राड बागवाड जक्रिया शिरोळे वौसेट ददा साद नाईक एजाज पिरजादे खालिद सडदी आरेड बनसोडे विराज कुंभार सिद्दीक बोबेट रफिक जमादार रहीब उल्ला रफीक बुल्ला आदी परिश्रम घेतले पालक व उपस्थितांनी या कार्यक्रमाचे कौतुक करताना अशा सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक उत्साह वाढतो व समाजात शिक्षणाचे महत्व अधिक दृढ होते असे मत व्यक्त केले